डोंगर तिट्यापासून पुढे जो काही रस्ता आहे बरेचशा ठिकाणी हा उखडला आहे. रस्त्यावरची खडी आणि ही लेवल बघा, ही पण लेवल बघा ही. नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मी आता जैतापूर हातिवले या राज्य महामार्गावर उभा आहे. दोनच वर्षापूर्वी या रस्त्याची स्तुती करणारा एक व्हिडिओ मी पोस्ट केला होता, त्याचा काही भाग मी तुम्हाला आता दाखवतोच आहे. हा जो भाग बघता या ठिकाणी मी मगाशी येत असताना माझी गाडी थोडी हलली होती म्हणून मी थांबलो आणि काय आहे ते पाहण्याचा प्रयत्न केला. त्याची वस्तुस्थिती काय आहे तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. या रस्त्याला दोन वर्ष पूर्ण झाली आहेत. दोन वर्षापूर्वी एक व्हिडिओ केला होता, त्या व्हिडिओतला काही भाग मी आपल्याला अगोदर दाखवतोय. त्यानंतर या रस्त्याची सद्यस्थिती काय आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. त्या व्हिडिओतला काही भाग आधी आपण पाहूया. आणि रस्त्याच्या बाजूला जवळपास अकरा बस थांबे बांधण्यात येणार आहेत. रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवडही केली जाणार आहे. रस्त्याचं बांधकाम करणाऱ्या ठेकेदाराला पाच वर्षापर्यंत या रस्त्याची देखभाल आणि दुरुस्ती करावी लागणार आहे. राजापूर तालुक्याच्या पश्चिमेकडील जवळपास पंचवीस ते तीस गावांना या रस्त्याचा लाभ होणार आहे. मुंबई गोवा हायवेवरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना जर थेट रत्नागिरीला जायचं असेल तर हातिवले मार्गे जैतापूर नाटे पावस मार्गे जाण्यासाठी सुद्धा या रस्त्याचा फार उपयोग होणार आहे. प्रस्तावित जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पासाठी या भागातील मोठी जमीन संपादित करण्यात आली आहे आणि या प्रकल्पाच्या निमित्ताने हा रस्ता म्हणजे या रस्त्यामध्ये सुधारणा केली जाते अशी जी सर्वसामान्यामध्ये चर्चा सुरू आहे ती सुद्धा दुर्लक्षित करून चालणार नाही. मे महिन्याच्या अखेरीपर्यंत या रस्त्याचे काम सुरू होते. पावसाळा सुरू झाल्याने हे काम आता सध्या तरी बंद असलं तरी अजूनही या रस्त्यावर एक लेअरचं काम बाकी आहे. जे अकरा बस थांबे उभारायचे आहेत ते उभारण्याचं काम अजून बाकी आहे आणि झाडांची लागवड, वृक्षांची लागवडसुद्धा करणं बाकी आहे. तसेच या रस्त्यावरती ठिकठिकाणी फलकसुद्धा लावणं बाकी आहे. हा संपूर्ण रस्ता तयार झाल्यावर पुन्हा एकदा आपण हा व्हिडिओ करणारच आहोत, पण आत्तासुद्धा हा अतिशय सुंदर रस्ता तयार झाला आहे. या रस्त्यावरून प्रवास करताना आपण जर निवेली करेल या स्टॉपजवळ थांबलो तर जे निसर्गाचं सौंदर्य आत्ता बघायला मिळतंय तेही आपल्याला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. माझ्यासोबत राहा. हा दोन वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोच आहे, पण सद्यस्थिती काय आहे ते बघूया. एक उदाहरण म्हणून दाखवतो. हा करेलचा बस थांबा आहे आणि करेलच्या बस थांबाजवळ एक करेल स्टॉप आहे आणि या ठिकाणी माझी गाडी आली, मी घसरलो थोडक्यात. स्पीड होता नाही म्हटलं तरी साठ सत्तरचा स्पीड होताच. हे बघा, जुना रस्ता दिसतोय की काय असं वाटतंय, म्हणजे अक्षरशः वरचा जो काय थर होता, लेअर होता तो निघालाय. बऱ्याचशा ठिकाणी असे निघालेले आहेत आणि जेव्हा मोठ्या गाड्या जातात तेव्हा टू व्हीलरवाल्यांवरती खडी बसत असते, जोरात दणकासुद्धा बसतो बऱ्याच जणांना.
सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की एकदा या रस्त्यावरून पाहणी करावी आणि त्या कॉन्ट्रॅक्टरकडून तुम्ही हे दुरुस्त नक्की करून घ्याल, पण तोपर्यंत कोणाला इजा होऊ नये एवढीच अपेक्षा. खूप चांगला रस्ता झाला आहे म्हणून कौतुक केलं होतं या कॉन्ट्रॅक्टरचं, पण मी मागे बांधकाम अधिकाऱ्यांना पण म्हटलं होतं की या ठिकाणी जो रस्ता करतायत म्हणजे डोंगर तिठ्यापासून जो पुढे रस्ता होतोय तो रस्ता घाई गडबडीत केला जातोय, म्हणजे टार्गेट पूर्ण करण्यासारखं काय. त्यावेळी एका जबाबदार अधिकाऱ्यांनी म्हटलं होतं नाही व्यवस्थित काम चालू आहे, पण हे बघा इकडचं आता सर्व ही खडी तर बाहेर आलीच आहे आणि या बाजूला बघा इथे पहिला पावसाळा गेला आहे फक्त याच्यावरती आता. आणि हे बघा, हे हे बघा काय झालंय ते. डोंगर तिठ्यापासून पुढे जो काही रस्ता आहे बरीचशा ठिकाणी हा उखडला आहे. रस्त्यावरची खडी आणि ही लेवल बघा, ही पण लेवल बघा, ही क्लिअर दिसते. हे बघा पूर्ण चर पडला आहे या ठिकाणी. डोंगर तिठ्यापासून पुढचा जो हा रस्ता केला आहे तो अगदी घाई गडबडीत केला होता. मी वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला होता पण दुर्लक्ष केलं गेलं आणि मला वाटतं मे महिन्यात संपवायचं होतं काम, म्हणून हे काम असं तातूरमातूर केल्यासारखं वाटतंय. आता मी काय याच्यातलं टेक्निशियन नाही आहे, पण जे दिसतंय ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. बांधकामच्या अधिकाऱ्यांनी स्वतः यावं, पाहावं. मुंबई गोवा हायवेवरील हातिवले या गावापासून जैतापूरकडे येणारा हा रस्ता राज्य महामार्ग अतिशय सुंदर तयार करण्यात आला होता. त्याचा व्हिडिओ मी दोन वर्षापूर्वी तयारी केला होता. या रस्त्याची कामं जवळपास पूर्ण झालेली आहेत, परंतु दोन वर्षानंतर आता या रस्त्याचा काही भाग उखडलेला दिसतोय, खडी बाहेर आले. टू व्हीलरना जास्त त्रास होतो, मोठ्या गाड्या जेव्हा जातात तेव्हा त्यांच्या अंगावरती खडी बसते, त्रास होतोय. सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष द्यावं आणि ठेकेदाराकडून लवकरात लवकर हा रस्ता सुस्थितीत करून घ्यावा एवढीच अपेक्षा.